संभाजीनगरला आहे, पण आई गावाकडून येते, गंगापूर तालुक्यातून.
धन्यवाद ताई.
Thank you.
Bhavnabai Bagure यांना गुण आला.
माझ्या मावशीला ते औषधाचा फरक पडला. तुम्ही पण ते औषध प्या आणि ग्लास इकडं तिकडं फेकू नका, डस्टबिन मध्ये टाका.
क्या बात है, व्हेरी गुड.
प्रत्येकाने एकच ग्लास घ्यायचा आहे.
एक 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 लेडीज यावी ही नम्रतेची विनंती. एक लाईन बनवा, नाही तर डबल बनवा, एकच लाईन बनवा, जेणेकरून गडबड होणार नाही. बाहेर पण जायला जागा भेटेल आपल्याला. ज्यांनी ज्यांनी डोस घेतलेला आहे, कोणी गडबड करू नका. फक्त बाहेर कमानीच्या बाहेर भरपूर मोठी मोकळी जागा आहे आणि तिथं डस्टबिन पण ठेवलेली आहे, जेणेकरून आपला परिसर पण स्वच्छ होईल आणि बाकीच्यांना रुग्णांना पण याचा लाभ भेटेल.